नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. यवतमाळ जिल्हा सहकारी बँक इथे बारावी पास आणि पदवीधर असाल तुम्ही तर तुमच्यासाठी एकशे तेहतीस पदाची रिक्त पदाची जाहिरात आलेली आहे, ज्याच्यामध्ये खूप कमी स्पर्धा आहे. आणि तुम्ही जर या भरतीचा चुपचाप फॉर्म भरला, जर तुमचं टायपिंग वगैरे असेल, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर चुपचाप तुम्ही लवकर भरती होऊ शकता. आता या पदासाठी पद, पात्रता, पगार आणि कोण कोण पात्र आहेत हे तर आपण पाहूया. चला, तत्पूर्वी आपली ही एक नोट्स आपण तयार केलेल्या आहेत, स्पेसिफिकली नोट्स आणि बॅच पण आहे, पण ह्या नोट्स ज्या आहेत तर त्या फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांसाठी आहे. तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. इंग्लिश, मराठी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास, वन लाईनर, ठोकळा, सगळं सगळं काही यामध्ये आहे. फक्त एकोणपन्नास रुपयाला आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्ही करू शकता. तत्पूर्वी आपली सरळ सेवेची देखील बॅच आहे, कारण ही जी पदं जी भरल्या जाणार ना तर ती सरळ सेवेमार्फतच भरल्या जाणार आहे. तर तुम्ही आपले बॅच जे आहे तर त्याला देखील कन्सिडर करू शकता. जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं तर डेमो बघा आणि तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. बघा, आता ही जाहिरात आहे तर ही जाहिरात बघू. बघा, जिल्हा यवतमाळ आहे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, मुख्य कार्यालय यवतमाळ, नोकर भरती जाहीर. ठीक आहे. आता नोकर भरतीमध्ये कोणतं पद आहे? सगळ्यात अगोदर आहे कनिष्ठ लिपिक. आता लिपिकसाठी बारावी पासवर असते का ही भरती? बिलकुल नाही. लिपिक म्हटल्यानंतर तुमचं पदवी पूर्ण असायला पाहिजे. लिपिक म्हटल्यानंतर तुमचं टायपिंग देखील असायला पाहिजे. ठीक आहे. एकशे एकोणावीस पदं आहेत. एकशे एकोणावीस पदं म्हणजे खूप चांगली पदं आहे. आता तुम्हाला विचार पडला असेल की सर मी या भरतीसाठी पात्र राहू शकतो का, म्हणजे मी जर यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहत नसेल तर हा फॉर्म भरू शकतो, तर डेफिनेटली तुम्ही हा फॉर्म जो आहे तर तो भरू शकता. सहाय्यक कर्मचारी जे आहे, शिपाई पद जे आहे तर ते बारावी पासवर आहे. यामध्ये चौदा पद आहे. ठीक आहे. तर यासाठी देखील तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन अप्लाय करू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत आणि शुल्क याबाबतची माहिती संकेतस्थळावरती अठरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमची जी ऑनलाईन अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे ना तर ती अठरा नऊ दोन हजार पंचवीस पासून आहे. कधीपर्यंत? तीस तारखेपर्यंत आहे. ठीक आहे. म्हणजे बारा दिवस, ही बारा ते तेरा दिवस तुमची काय आहे, जाहिरात आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख जी आहे तर ती तीस तारखेपर्यंतच आहे. ठीक आहे. सध्या तरी या जाहिरातीमध्ये एवढंच दिलेलं आहे. बाकी संध्याकाळपर्यंत आपल्याला आणखी याची पूर्ण डिटेल्डमध्ये जाहिरात येईल. ठीक आहे. एका अंदाजे मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये पदवीधर आणि हे असणार आहे जे की नाईन्टी नाईन पर्सेंट असेल. पण आणखी मग या या पदासाठी काय काय अभ्यास करायचा आहे, किती पगार असणार आहे, काय आहे, डिटेल खडानखडा माहिती आपल्याला याची जी मिळणार आहे. तर येस, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा त्यासाठी, आणि पुढचे व्हिडिओही तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील ॲज युजल तुम्ही विचारू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.